मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील नगरविकास खात्याच्या कामगिरीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे केंद्र पुरस्कृत योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी झालेल्या बैठकीत फडणवीस यांनी नगरविकास विभागाची कामगिरी अत्यंत सुमार असल्याचं म्हटलंय आणि अधिकाऱ्यांनी तातडीनं त्यात सुधारणा करण्याचे निर्देश दिले त्यामुळे महायुतीतील नेत्यांमध्ये ऑल इज नॉट वेल असल्याच्या चर्चांना पुन्हा उधाण आलंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्र पुरस्कृत योजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घेण्यासाठी शुक्रवारी बैठक घेतली या बैठकीला महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे आणि सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांच्यासह अनेक विभागाचे मंत्री व सचिव उपस्थित होते मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे अनुपस्थित होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेषतः अमृत दोन योजनेच्या अंमलबजावणीत विकास विभागाने आतापर्यंत जी कामगिरी करण्यात आली त्यात नगर विकास खात्यानं कामचुकारपणा केल्याबद्दल त्यांच्या कामा देवेंद्र फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केली आहे ही योजना दोन हजार एकवीस मध्ये सुरू झाली असून मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत तिचा कालावधी असणार आहे या योजनेसाठी महाराष्ट्राला केंद्र सरकारकडून नऊ हजार कोटी रुपयांहून अधिक निधी मिळाला आहे